पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुंबईत रोड शो. शहाणपणाचं लक्षण नाही, पवारांची टीका.
हे काही शहाणपणाचं लक्षण नाही.
रोड शो अमानुषपणा, राऊतांचीही टीका. मुंबईत झालेला नरेंद्र मोदींचा हा रोड शो, दुतर्फा मुंबईकरांनी केलेली गर्दी, मोदी मोदीचा जयघोष उपस्थित मुंबईकरांमधून सुरू होता. मात्र मोदींच्या मुंबईतल्या याच रोड शोवरून आता टीकेची झोड उठतीये. मुंबईत रोड शो काढणं हे शहाणपणाचं लक्षण नाही, अशी टीका शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर केली आहे.
मुंबईसारख्या शहरामध्ये रोड शो वगैरे अरेंज करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. लोकांना तासन तास थांबावं लागतं, ट्रॅफिक कंजेशन भयंकर होत असतं.
मोदींच्या रोड शोसाठी मुंबईकरांना वेठीस धरण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. ऐन गर्दीच्या वेळी मेट्रो सेवा बंद ठेवण्यात आली, अनेक रस्ते बंद करण्यात आले, वाहतूक वळवण्यात आली, ज्याचा कामावरून घरी जाणाऱ्या मुंबईकरांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. मोदींनी खास करून गुजराती भागात रोड शो घेतला, अशी टीकाही शरद पवारांनी केली आहे.
त्यांनी जो कार्यक्रम ज्या एरियात घेतला तो इसेन्शियली गुजराती एरिया आहे. मला काही समजत नाही, त्यांना करायचं असेल तर मुंबईमध्ये मोठे रस्ते असलेला भाग होता, पण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एका वर्गाकडे होतं आणि त्याच्या लोकांना त्रास झाला, लोकांच्या तक्रारी आल्या.
मोदींचा हा रोड शो झाला घाटकोपरमध्ये. हे तेच घाटकोपर आहे जिथे चारच दिवसांपूर्वी भयंकर दुर्घटना घडली होती. महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळून सोळा निष्पाप मुंबईकरांना प्राण गमवावे लागले होते. तेव्हा घाटकोपरमध्ये मोदींचा रोड शो हे अमानुष असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे.
दुपारी बारा वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन ट्रेन्स, रेल्वे, कार्यालय हा हे सगळं बंद केलं. लोकांचे किती हाल झाले, लोकांची गैरसोय करण्यात आली. ज्या रस्त्यावर सतरा लोकांचा मृत्यू झाला होर्डिंग पडून, तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही.
काल मोदींनी घाटकोपरमध्ये केलेला रोड शो उमेदवारांच्या फायद्याचा ठरतो की मुंबईकरांना झालेला त्रास मतदानातून व्यक्त होतो, हे निकालानंतरच स्पष्ट होईल. गोविंद तुपेसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.